तर नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे सकाळ सकाळी शेतामध्ये आणि आपणास माहीत असेल 3 ते 4 दिवस पाऊस चालू होता, भरपूर पाऊस झालेला आहे. आज सकाळीच थोडंसं सूर्यदर्शन थोडंसं थोडंसं दिसत आहे. बघा. आणि 4 दिवसापासून ओढे असतील, नाले, तळे तुडुंब भरून वाहत आहेत आणि हा परिसर पाहू शकता आपण. मीही आलो आहे सकाळ सकाळी शेतामध्ये. चला शेतामध्ये काय चालू आहे काय नाही पाहावं म्हटलं आणि नुकताच सौर पंप बसवलेला होता. मित्रांनो बघा, आता ऊन जास्त नाही, बरोबर आहे का? पण हे सौर ऊर्जेचा जो पंप आहे, सौर पंप, सकाळची वेळ आहे, 8 वाजलेत आणि पाणी कसं वाहत आहे बघा तुम्ही हे पाणी. आणि तुम्ही म्हणत असाल मोटर कसं काय चालू केलेलं आहे. मित्रांनो, जास्त पाऊस झाल्यामुळं पिकांना पाणी लागत आहे आणि पिकांना पाणी लागल्यामुळे इकडं बघा पिकं पिवळी पडत आहेत. त्यामुळं काय केलं, विहिरीवर आलो आणि चालू केलं सौर पंप. पाणी चालू आहे सध्या. आणि मित्रांनो, सौर पंपाचं वैशिष्ट्य म्हणजे आपण सकाळी जरी चालू केलो तो पंप दिवसभर चालू राहतो आणि दिवसभर चालू राहिल्यानंतर रात्री ऑटोमॅटिक मोटर बंद पडते आणि जसं सकाळी उजडल त्यावेळेस तो सौर पंप थोडा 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 वेग घेत पाणी ऑटोमॅटिक थोडं जास्त येतं. आणि सांगायचं म्हणजे शेतकऱ्यांची सुद्धा चिंता बऱ्याच प्रमाणात मिटली आहे मित्रांनो. आता फेस गेला, लग्ज कट झाला किंवा वरून लाईट बंद झाली अशी अडचण येणार नाही. कारण शेतकरी राजे एकतर पहिलाच अडचणीत आहे आणि त्यात ही लाईट जाणे प्रकार आता होणार नाही. कमी जास्त जरी असलं तरी बिनधास्त काही महिला वर्गसुद्धा पाणी देण्यासाठी शेतामध्ये येतात, त्या माता माऊलीला सुद्धा बिलकुल अडचण होत नाही. आणि बघा हे पाणी कसं आता कसं वाढतंय बघा, त्याचा आवाज बघा, हे सुंदरसं दर्शन सकाळचं. तर चला आता वरच्या तुकड्यात गेलं का तुम्हाला मी दाखवतो. तर बघा आम्ही दोघं दोघं पण आलतो शेताला आणि जरा मुगाच्या शेंगा तोडाव्या म्हणलं उडदाच्या. तर ही बघा आता बायको काय करायला आहे, काय करायलीस? काय पाणी? हा ती मूग कोणी तोडायचं? हे असं खेळत बसल्यावर कसा मेळ लागायचा? लाईटवरची मोटर बरं वाटते का सोरवरची बरी वाटते? कसं काय कसं काय?
कधी पण चालू करायची.
हां, नो टेन्शन ना. मग आता मुगाच्या शेंगा तोडायच्या का नाही आज? हा काय एकतर पावसानं काय लय अवघड केले का नाही? किती दिवस होता पाऊस?
किती पाणी लय वाहायले का ना?
4-5 दिवस.
निघल का नाही मग? घरी जाते का नाही मग?
जाते, ऊन पडल्यावर.
नाही गेलं का काय? मुगाची डाळ मिळते का नाही बाबा? मला काय घोळ कळना. हा, मिळते का नाही?
मिळते.
उडदाचं कसं करावं?
तसंच काढायचा.
लय हळू बोललेच ऐकूची ना.
उडीद पण तसंच काढायचा.
कसा?
पावसातच काढायचा.
चाल बघा हो का, हे परिसर हो का इकडे कसा आहे बघा की इकडे खतरनाक. आणि आज जरा सूर्यदर्शन होत आहे आणि लगेच हो का चालली पूजा बी तिकडे हो का, लगेच मोटरसायकल पशी. कसं आहे, हिला जायची लय गडबड आहे घराकडं. नावाला 2 मिनिटं येणार फक्त, फक्त 2च मिनिट का नाही? काम करू वाटतंय का शेतात? <laughs> हे बघा, काम करू वाटत नाही, काय करू वाटत नाही, नुसतं येऊ वाटतंय तेवढं का नाही? येणार, बांधावर उभारणार, बघणार, दोन मुगाच्या शेंगा उडदाच्या हाणल्या का निघाले लगेच. एक नाही दोन नाही, गाडी पैसे तयारी एक नाही. मग आज काय प्लॅन आहे शेतातला, खरं सांगा आता. हा, काय करता शेतात?
मुगाच्या शेंगा तोडायच्या.
हा.
कणसं घेऊन न्यायची खायला.
आणि ते कांद्याचं रोप चमट्याला आलेलं. हा.
ऊन पडल्यावर.
चला बघू आता, वरी चालला वरच्या तुकड्यात काय होते बघू आज.